समृद्धी महामार्गावरती अपघाताचं सत्र सुरूच आहे. गेल्या काही दिवसापासून जर पाहिलं आपण तर समृद्धी महामार्गावरती मोठे मोठे अपघात होत आहे, ज्यामध्ये चालकाचा त्या ठिकाणी त्याला जीव गमावा लागत आहे. काल रात्रीच्या सुमारास 11 वाजता जालना जिल्ह्यातील जर पाहिलं आपण तर त्या ठिकाणी चारचाकी वाहनाचा समोरासमोर अपघात झाला. पेट्रोल भरून स्विफ्ट डिझायर कार जी होती ही विरुद्ध दिशेने येत असताना हा अपघात त्या ठिकाणी झाला, ज्यामध्ये एकूण 7 जणांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. तर उर्वरित जे जखमींना जालना येथील असेल तर छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयामध्ये काही जणांना हलवण्यात आलेलं आहे. मात्र आपण जर पाहिलं तर samruddhi mahamarg जेव्हापासून बनलेला आहे तेव्हापासून जर पाहिलं तर अपघाताचं हे सतत अशा पद्धतीनं सुरू आहे. प्रशासनाची डोकेदुखी या कारण वाढलेली आहे, कारण की आपण हे अपघात थांबवायचे तरी कसे, मात्र हे अपघात थांबवण्याचं काम नसल्याचं दिसून आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर RTOकडनं वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. जे प्रशासन जे आहे ते अपघाताचे कारणं शोधताना पाहायला मिळत आहे. मात्र हे कुठेतरी अपघात जे आहे हे कुठेही थांबत नसल्याने प्रशासनाची पुन्हा डोकेदुखी वाढल्याचं चित्र सध्याला आता महाराष्ट्रामध्ये समृद्धी महामार्गावरती पाहायला मिळत आहे. दररोज आपण जर पाहिलं तर महिना उलटत नाही की 15 दिवस उलटत की 8 दिवस उलटत नाही, तेव्हा हा दररोज एक ना एक अपघात जो आहे हा सध्या समृद्धी महामार्गावरती बघायला मिळत आहे आपल्याला. तशाच पद्धतीने कालचा अपघात देखील गंभीर स्वरूपाचा आहे.
28 जून 2024 रोजी सुमारे रात्री 11च्या दरम्यान समृद्धी महामार्गावर एक अपघात झाला आहे. त्यामध्ये साधारणतः एक चॅनल नंबर 351 मुंबई कॉरिडॉर ह्या एरियामध्ये हा अपघात झालेला आहे. त्यामध्ये साधारणतः एक 10 ते 12 पेशंट जखमी असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय जालना येथे मिळालेली आहे. त्यामधील 4 रुग्ण हे 108च्या ॲम्ब्युलन्सनी जालना जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलेले आहेत. त्यातले एक पेशंट अत्यंत गंभीर असल्यामुळे तात्काळ त्याला aurangabad च्या घाटी रुग्णालयात रेफर केलेले आहे आणि त्याच्यानंतर एक 15 मिनिटाच्या अंतराने 3 पेशंट आले असता त्यातले देखील 2 रुग्ण गंभीर असल्यामुळे त्यांना देखील aurangabad च्या घाट शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आलेले आहे. एक पेशंट सद्यस्थितीत आपल्या अपघात विभागामध्ये आहे. त्याच्या डाव्या हाताचं हाडाचं फ्रॅक्चर आहे आणि उर्वरित 6 पेशंट हे समृद्धी महामार्गावरनं जिल्हा रुग्णालयाकडे येत असल्याची माहिती आत्तापर्यंत मिळालेली आहे. त्यातले 5 ते 6 जे आहेत त्यांचे ते मृत असल्याची माहिती ही 108च्या ॲम्ब्युलन्सच्या डॉक्टरांनी आम्हाला दिलेली आहे.
नेमकं आता तरी प्रशासनाकडून जागं होईल का, नेमकं यावरती आता काय उपाययोजना केल्या जाईल, आता हे देखील पाहणं सध्याला महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराजळे, mahatalks, जालना.